छोटा पुढारींची तोप धडाडली धनंजयवर. धनंजयला केलं हे मजेदार कारण सांगत nominate. Bigg Boss Marathi season 5चा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की घनश्याम म्हणजे छोटा पुढारी यांनी धनंजय पवारला नॉमिनेट केलं आहे आणि तसंच त्यांनी मजेशीर कारण सुद्धा दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की सकाळी माझ्या शरीराचा कोणता तरी भाग दादांना लागला आणि ते म्हणाले की त्यांना गुदगुल्या झाल्या. तर यावर छोटा पुढारी म्हणाले की महाराष्ट्रालाही दिसेल की मी त्यांना गुदगुल्या करतोय आणि त्यावरून त्यांनी थेट आपलं कारण सांगत पहिलं नॉमिनेशन टास्कमध्ये पहिलं धनंजय पवार यांना नॉमिनेट केलेलं आहे. त्यानंतर दोघांमध्ये थोडीशी शाब्दिक चकमकही बघायला मिळाली. छोटा पुढारी त्यांना म्हणाले, मी सगळं काही शिकून घेईन. सध्या तरी छोटा पुढारी आणि धनंजय पवार यांच्यामध्ये वाद होताना आपल्याला दिसत आहे. दुसरीकडे या आठवड्यात 5 जण नॉमिनेट झाले आहेत. वर्षा उसगावकर, पुरुषोत्तम दादा पाटील, सूरज चव्हाण, अंकिता प्रभू वालावलकर आणि योगिता चव्हाण. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की कोण होणार घरातून बाहेर पहिल्याच आठवड्यात. येणाऱ्या एपिसोडसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी, bigg boss अपडेट जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.